या घडीची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. धाराशिव तालुक्यातील सांगवी येथे काल सायंकाळच्या सुमारास झालेल्या वादळी वाऱ्यामध्ये एकाचा मृत्यू झाला आहे. प्रचंड मोठ्या वादळी वाऱ्यामध्ये घरावरील पत्रे उडून गेले व पत्र्यावर ठेवलेला दगड खाली असलेल्या एका व्यक्तीच्या डोक्यात पडल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. मयत व्यक्तीचं नाव हनुमंत कोळपे असून संबंधित व्यक्तीच्या घरच्यांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सदर घटनेची माहिती मिळताच धाराशिव लोकसभा सदस्य खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर व धाराशिव कळंब विधानसभा सदस्य आमदार कैलास घाडगे पाटील यांनी कार्यकर्त्यांसह सांगवी येथे जाऊन सदर नुकसानीची पाहणी केली आणि कुटुंबियांचे सांत्वन करत त्यांना धीर दिला. तसेच याचवेळी पाहणी करत संबंधित व्यक्तींना आधार देत महसूल, आरोग्य व पोलीस प्रशासनाला तात्काळ पंचनामे करण्याच्या सूचना केल्या.
पाऊस ती गाडी बाहेर काढायची परत आणायचं.
आणि नातेवाईकांशी बोललो दादा, त्यांचं म्हणणं आहे की नातेवाईक यांचे दूर दूर आहेत आणि पी एम सकाळी केलं तर मला अंत्यविधीला सोपं होईल असं यांचं म्हणणं आहे इथलं.
हां, बरं, ठीक आहे. सकाळीच करायचंय पण अं, कोणा घरचं
घरचे तर ते मुलगा थोडं धक्क्यात होता,
हे पाहिजे.
हां, अं, इथं करायचं का पाठवायचं तिकडे?
मुलगा धक्क्यात होता, पण हे बाकी नातेवाईक त्यांचे आले.
सकाळी करा.
तिथे जागेवर करायचं का तिकडे?
येत नाही तिकडे करू.
तिकडे तिथं पडलं
आणि व्यवस्था व्यवस्था पण आहे की तुम्ही समुद्र आणि पी एच सीला मॉर्चरीमध्ये केलं तर चांगलं राहील. आणि
म्हणजे नातेवाईक लांब लांब आहे, सकाळी आम्हाला आता करून उपयोग काय?
नातेवाईक थोडे लांब पूर्ण आला.
हा, आता संध्याकाळी कमी होत नाही.
नाही, आता नको फक्त.
हा, सकाळी तिथे चालेल.
घर बांधलं नाही का?
हा, एक मिनिट.
पाठीमागं
बरं आहे.
दगड पडला का? हो, दगड पडला.
वर स्लॅब होता तेवढाच त्या बाथरूम मध्ये जाऊन बसले.
बाथरूम मध्ये पळाली म्हणजे.
काही काय आहे मोठं मोठं काय खरं नव्हतं.
दोन चार मुली आहेत त्या, चार पाच पाच सहा माणसं होती.
सगळी सोय इथं.
लय खैर पण तुमची दुसरी वेळेस आहे बघा ही.
घाबरून लय गेली वाऱ्या होताना लय घाबरून. घाबरू नको, घाबरू काय ते ते काळजी करू नको, तुम्ही घाबरू नका फक्त.
ते किती नुकसान होते ते होत असतं.
हा. होते व्यवस्थित. ना ना, तुम्ही
कसं हे जरा लेकरायला.
काय काय तर काळजी करू नका. बाया म्हातारी माणसं
ठीक आहे.
काय होईल ते उद्या नुकसान. आपल्याला काय झालं नाही.
अहो, ही चार वेळेस माणूस तयार करेल. माणसाला काय झालं नाही हे महत्वाचं आहे. सोपं नाही.
अहो, काहीच कळना म्हणलं तर आम्हाला.
ठीक असल्या
शेल्या पासल्यामुळे ह्याच्यात बसते ना.
हा, ह्याच्यात गेली.
लय लय खैर झाली हो, खैर झाली.
जरा खिडक्या नव्हत्या का याला? हा? काय झालं सांगू का? हे आहे ना सगळं रिकामं. हा, अहो, ही अहो, जास्त हो. ही खिडकी तुम्ही पॅक लागते, वारं घुसलं ना पुन्हा.
पाठी मागून उचललं ना वारं. काय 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 झालं बघितलं नाही त्या माणसं बघितलं का ते?
अहो, ती माणूसच गेला की. ती घर काय बांधू, किती वेळेस बांधू घर?
आम्ही झोपलेली होती, माझ्या तर उठवून नेलं पुरी.
हा.
बरं केलं ते. जाऊ दे आता, घाबरू नका, घाबरू नका.
हा.
आपण हे घर उभा करू, काय काळजी करू नका. काय झालं नाही, सगळं चांगलं झालं.
अहो, माणसाला कुठं सुद्धा खर्चटलं नाही, ह्याच्यात मोठेपणा माना तुम्ही.
खर्च नाही हे आपलं.
होय.
तुम्ही मोठ्या नशिबाची माणसं आहो सगळी.
म्हणजे चला बाथरूम मध्ये, चला बाथरूम मध्ये, बाहेर जावं म्हणून कुणाच्या जावं त्या बाथरूम मध्ये.
नाही ना, तीच चांगलं केलं.
नाही, बरं केलं.
अहो, ती बाथरूम मध्ये शिरला, ती चांगला आणि कुठला पत्रा आला असता तर आणि हा.
मग ही हुशारी तुम्ही दाखवली. नाही नाही नाही, फायदा झाला. बाहेर स्लॅब तेवढाच आहे नव्हता.
बाहेर येऊन उपयोग नव्हता.
माणसं वाऱ्याने गेली ती माझ्या लक्षात एवढं विचित्र वारं.
हा.
ती आईच्या आई म्हणली टॉयलेट मध्ये चला, मग आम्ही टॉयलेट.